नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं पुन्हा एकदा krushi Tantra seeds या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या ब्रँड व्हरायटी म्हणजे आपली ॲडव्हान्स F1 Vaishali याबद्दल माहिती देणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आज तारीख आहे 8 ऑगस्ट 2024. तर आजच्या स्थितीला, आजच्या तारखेला प्लॉटची कंडिशन कशी आहे ते सर्व काय आपण शेतकऱ्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
भागवत शुभराव सातव, म्हैसगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. तुम्ही जी ही व्हरायटी लावली, ही व्हरायटीचं नाव काय आहे?
F1 Vaishali.
F1 Vaishali, बरोबर. तर या व्हरायटी लागवड करून किती दिवस झालेत आता?
पुन्हा जूनच्या 10-12 तारखेला लावली होती.
ओके, जूनच्या 10-12 तारखेला लावली होती. पहिल्यांदी म्हणजे मला कॉन्टॅक्ट करण्याआधी पहिल्यांदी प्लॉटची कंडिशन कशी होती, पूर्ण प्लॉट पण दाखवा शेतकऱ्यांना.
आता पहिल्यांदा तुमची 15-20 दिवसाला तुमचं कॉन्टॅक्ट झालं आणि ही रोज पाऊस होता, रोज तुम्हाला तर मी दाखवतच होतो.
हां,
झाडाची उंची बी वाढत नव्हती आणि फुटवा बी नव्हता त्याला, पिवळी पडली होती पाक, उपटून टाकायच्या मार्गात होती.
Okay okay. नंतर मग मी जसं मार्गदर्शन केलं तुम्हाला स्टेप बाय स्टेप, नंतर मग तुम्हाला काय जाणवलं, मिरचीमध्ये कसा फरक जाणवला?
फुटवा बी आला ना, ती काळोखी बी झाली, झाडाची जरा उंची वाढायला लागली. पहिली झाडं हाय अशी दिसायची की 15-20 दिवस झाले तरी हाय अशीच दिसायची.
आणि म्हणजे जेव्हा तुम्ही प्लांटेशन केलं त्या टायमाला थोडीफार झाडं आपली मेली होती, तिथं तुम्ही दुसऱ्या व्हरायटी झाड लावले, त्यांच्यामध्ये आणि आपल्या झाडामध्ये काय फरक आहे?
आकलले ती झाडे लगेच. हो का, आता ही आपण दुसरं झाड लावलेलं होतं.
हां हां
कुठल्या कंपनीचं आहे काय माहित नाही बरं का. मोगमत ती कॅरेट आणला होता बस 21-32 का काहीतरी असंच म्हणले तुम्हाला.
हां हां.
ही आणि आता ह्याच्यात दोन्ही साईडला आपली ही दोन झाड आहेत बघा, ही एक, ही एक आणि ही मध्येच लावलेलं आहे.
ओके, म्हणजे F1 वैशालीची दोन्ही साईडला झाड आहे, मधले जे अदर कंपनीचं जे झाड आहे तिच्यावर व्हायरस गेला आहे आणि आपल्या F1 Vaishali शेजारी झाड असून तिच्या व्हायरस नाही गेलेला.
दोन्ही नाही. परत बघा इथं एक झाड आहे, ती बहुतेक ही बी झाड तेच आहे. आणि शेजारी ही आपली एक कोण
F1 Vaishali झाडं कशी एकदम फ्रेश आहे ना?
कसं आहे काय तुम्हाला समोर समोर दिसते काय
झाडाला फुटवे वगैरे मापात आहे झाडांमध्ये आता सध्या?
दिसतंय तुम्हाला. फुटवे दोन्ही झाले, त्यात हात घालाय सुद्धा येईना, असले फुटवे झाले झाडात आपल्या. बघा आता ही पटांगणात झाड आहे. आधी मला तर वाटत नव्हतं येईल, मी उपटून टाकून ह्याच्यात दुसरं काहीतरी लावणार होतो घेवडा बिवडा. ते परत तुमचं गावल्यामुळे ते आलाय बरं का प्लॉट सर.
आता सध्या मिरच्या लागलेल्या आहे, सगळे सेटिंग वगैरे पण झालेलं आहे मिरचीचं. तर तुम्ही मिरच्या दाखवा बरं शेतकऱ्यांना मिरचीची quality कशी.
काही मिरची आता म्हणजे अजून पालवणी केली नाही आपण, ती थोडे थोडे तोडावं लागते ते.
Okay okay. तुम्ही जे हातात मिरच्या घेतल्या ते शेतकऱ्यांना मिरच्या दाखवा बरं quality कशी.
ठीक आहे, quality.
शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता, ही आहे आपली F1 Vaishali quality. तुम्ही चेक करू शकता, एकदम हिरवीगार अशी मिरची आहे. आणि सर तिखटपणा आणि तुमच्या मार्केटला चालेल का ही व्हरायटी?
अहो इतकी तिखट आहे. पहिली माझ्याकडे 47 म्हणून होती, ती बी तिखट होती बरं का, पण त्याच्यापेक्षा जास्त असं जिभेला दिसती लावस तर तिखट जाळ मिरची लागते.
हां हां. Okay okay. मिरचीची लांबी, मिरचीचा कलर कसा आहे?
कलर हिरवागार आहे,
म्हणजे मार्केटमध्ये विकायला काही अडचण नाही ना?
काय सुद्धा नाही. आता दुसरी एक काळी येते बरं का, पण ती लय जाड अशी जाड साल वाटते ह्याची. पण ह्याला ही असं जी मध्ये गॅप आहे का, ह्यामुळे ही गावरान वैशाली असं गावरान मिरच्या जशा होत्या पहिले तसं दिसते. असं गत खोलगं पाहिजे विकायला, अशी प्लेन काळी
हां हां. वजन वगैरे, वजनाच्या बाबतीत वजन पण घेईल ना?
भरल्यावर देईल की आता आपण कवळ्यात सोडलेले.
तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता या व्हरायटीच्या बाबतीत? आता तुम्हाला जसा अनुभव आला तसा.
बाकीच्या वरात माझ्या अनुभवानुसार मी आता ही जवळजवळ 2012 पासून मिरच्या करतोय,
हम्म, हम्म.
पण ही अशी व्हरायटी अजून तर नाही गवली बरं का. ती दिवशी तुम्ही मी तुमच्या आधी 15 दिवसात त्याच्यावर 4 स्प्रे घेतलं होतं आमच्या इकडल्या दुकानामार्फत.
हम्म, हम्म.
पण तुमचे औषध घेतल्यापासून मी फक्त त्याच्यावर 2 स्प्रे मारले तर ती दुकानदाराला बी गॅरंटी वाटत नाही 2 स्प्रे होत असतं काय म्हणते.
हा का? म्हणजे मी जसं बोललो होतो तुम्हाला की तुम्ही आज स्प्रे मारल्यानंतर आणि दुसरं एक हात काढल्यानंतर तुम्ही 10व्या दिवशी प्लॉटमध्ये जायचं आणि प्लॉट बघायचा, तसं आहे का?
झाले झाले
तसंच बदल आहे ना?
बदलले.
हां, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता आता शेतकऱ्याचाच अनुभव कसा आहे. तुम्हाला जर खात्रीशीर बियाणे व सर्व पूर्ण ट्रीटमेंट आणि त्याच्यानंतर पेस्टिसाईड वगैरे औषध वगैरे तुम्हाला घरपोच पाहिजे असेल आणि आपलं टार्गेट एकच असतं, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन, तर तुम्हाला अशा म्हणजे चांगल्या मार्गदर्शनाची गरज असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करा, घरबसल्या बियाणं ऑर्डर करा. बियाणापासून तर तुम्हाला जोपर्यंत तुमचा प्लॉट आहे प्लॉटमध्ये तोपर्यंत सर्व मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल सर धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
ते काय.